विरोधी पक्षावर बोलावं की नाही बोलावं, पवार साहेबांना बोलावं की नाही बोलावं, पवार साहेबांच्या विषयी आपण त्या पक्षाविषयी काही बोलायचं नाही, टीका करायची नाही, कारण पक्षावर टीका करत असताना त्या ठिकाणी व्यक्ती ही मध्ये येतेच आणि हे आपल्यावर बंधन होतं की आपण त्या पक्षावर त्या ठिकाणी बोलू शकत नाही. आणि आपल्याकडं भाषण करत असताना भाषण करायला आपल्याकडे एकच मुद्दा होता, ते आले नाही, गेले नाही, काम केलं नाही, हे सोडून आपल्याकडे दुसरा मुद्दा नव्हता. आणि त्याच्यामुळं कार्यकर्त्यांमध्ये जो उत्साह निर्माण व्हायला पाहिजे होता तो उत्साह त्या ठिकाणी निर्माण झाला. भूमिका घेत असताना बऱ्याच कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी संदिग्ध भूमिका घेतली, हे खरं ते खरं, हे बरोबर ते बरोबर, आणि ही संदिग्ध भूमिका घेतल्यामुळं त्या ठिकाणी जनतेमध्ये संभ्रम निर्माण झाला. आणि संभ्रम निर्माण झाल्यामुळं जनतेच्या मनामध्ये काय आहे हे शेवटपर्यंत त्या ठिकाणी आपल्याला समजलं नाही आणि त्यामुळं देखील आपल्या मतदानावर त्या ठिकाणी परिणाम झालेला आपण त्या ठिकाणी पाहतो. जे घडलं असेल ते घडलं असेल, परंतु या पुढच्या काळामध्ये आपण समाजाचं जो प्रतिनिधित्व करत असताना आपले प्रतिनिधी योग्य पाहिजेत, जनतेची बांधिलकी त्यांनी समजून घेतली पाहिजे, जनतेसाठी त्यांनी काम केलं पाहिजे, ही जनतेची भूमिका असणं आवश्यक आहे. आणि ही भूमिका कार्यकर्त्यांना सामान्य जनतेपर्यंत पोहोचवणं हे कार्यकर्त्यांचं त्या ठिकाणी काम आहे. आपण कार्यकर्ते आपली भूमिका पोहोचवण्यापर्यंत त्या ठिकाणी कमी पडलो असं मला त्या ठिकाणी वाटतं. या पुढच्या काळामध्ये ज्या वेळेला आपल्याला पदं मिळतात, पदं घेऊन ज्या वेळेला आपण मिरवत असतो, ते काम आहे हे आपलं गाव, हे आपलं गाव जे आहे या आपल्या गाव आपल्या विचाराशी कसं सहमत राहील ही काळजी घेणं हे प्रत्येक पदाधिकाऱ्यांचं त्या ठिकाणी काम आहे. एखाद्या ठिकाणी कमी जादा होऊ शकतं, परंतु पदाधिकाऱ्यांचं ज्या वेळेला गाव कमी पडतं त्यावेळेला इतर जे छोटे कार्यकर्ते आहेत त्या छोट्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी बोलता येत नाही की तुझं गाव कमी का पडलं, याचं कारण काय. पदाधिकाऱ्यांनी या पुढील काळामध्ये ज्या वेळेला आपण पद स्वीकारतो त्यावेळेला आपली जबाबदारी काय आहे आणि आपण काय केलं पाहिजे. आपल्या गावातील कामं असतील, आपल्या गावामधील इतर गोष्टी असतील, सुख दुःख असतील, अडीअडचणी असतील, त्या प्रत्येक गोष्टीवर तेथील स्थानिक कार्यकर्त्यांचं लक्ष असणं आवश्यक आहे. कार्यकर्ता जर त्या ठिकाणी जनतेमध्ये असेल, लोकांमध्ये असेल तर काही जरी असलं तरी गाव हे मात्र त्या कार्यकर्त्याच्या पाठीमागे उभं राहत असतं. ज्या ज्या ठिकाणी कार्यकर्ते सावध होते त्या त्या गावांमध्ये मतदान त्या ठिकाणी व्यवस्थित झालेलं आपण पाहतो. परंतु काही गावांमध्ये थोडंफार कमी जादा झालं असेल, परंतु काही गावं ही मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी ज्या वेळेला कमी मतं देतात त्यावेळेला तेथील स्थानिक कार्यकर्त्यांनी देखील आपलं आत्मपरीक्षण करणं आवश्यक त्या ठिकाणी आहे. आपण पवार साहेबांना त्या ठिकाणी सोडलं, पवार साहेबांना सोडल्याच्या नंतर आपल्याला आपण का सोडलं, काय कारण वगैरे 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 याच्यावर देखील त्या ठिकाणी विवेचन झालं. मी मागच्या अनेक सभेमध्ये किंवा अनेक प्रचार करत असताना मी त्यावेळेला सांगितलं होतं आपल्याला सगळ्यांना की साहेबांचं म्हणणं असं होतं की मी ज्या वेळेला पवार साहेबांना सोडलं त्याच्या पाठीमागचं जे कारण आहे त्या कारणाची मीमांसा करत असताना साहेबांनी सांगितलं की मी आयुष्यामध्ये माझ्या राजकीय जीवनामध्ये अनेक पदं मिळाली असतील, अनेक मंत्री पदावर मला काम करता आलं, जनतेनं माझ्यावर भरभरून प्रेम केलं आणि आता माझ्या जीवनामध्ये मी काय मिळवलं पाहिजे असंही नाही, परंतु ज्या वेळेला डिंभ्याचा बोगद्याचा प्रश्न निर्माण झाला त्यावेळेला तो बोगदा कुठं असावा, किती उंचीचा असावा, आणि त्यावेळेला रोहित पवारांनी घेतलेली जी भूमिका आहे ही भूमिका बोगदा हा खाली असावा ही घेतलेली भूमिका, आणि त्यावेळेला शिंदे साहेबांचं सरकार आणि बीजेपीचं सरकार असताना रोहित पवार आणि त्यांचे राम शिंदे यांनी दोघांनी एकत्र येऊन या बोगद्याची उंची खाली करावी आणि आंबेगाव तालुका दुष्काळग्रस्त बनवावा अशी परिस्थिती निर्माण त्या ठिकाणी केली होती. त्यावेळेला साहेबांनी सांगितलं हा प्रश्न मला राजकीय जीवनामध्ये काय मिळालं किंवा भविष्यामध्ये काय मिळालं याचा विचार करण्यापेक्षा आंबेगाव तालुक्यातील जनता पाण्यापासून वंचित राहणार नाही आणि मागचे दिवस आंबेगाव तालुक्याला पुन्हा येणार नाही त्याची काळजी मी त्या ठिकाणी घेईल. माझं जर ते काम तुम्ही करून देणार असाल तर तुमच्या बरोबर मी यायला तयार आहे. गेल्या 5 वर्षामध्ये जे कधी आले नाही, गेले नाही, या तालुक्यामध्ये तालुक्याच्या विकासामध्ये काडीची भर टाकलेली नाही आणि ते मात्र त्या ठिकाणी निवडून येतात. नेमके मतदार काय करतायत याचं थोडंसं परीक्षण करण्याची वेळ त्या ठिकाणी आलेली आहे. कामं न करताही माणूस निवडून येऊ शकतो.
निष्क्रिय माणूसही निवडून येऊ शकतो, सुखदुःखामध्ये नाही सहभागी झालं तरी माणूस निवडून येऊ शकतो, हे या निवडणुकीने त्या ठिकाणी दाखवून दिलं. बऱ्याच वेळेला कारण आपण सांगत असतो, कारण ही प्रत्येकाला वेगवेगळे असू शकत नाही, कारण ही प्रत्येकाला सारखीच असू शकतात. निवडणूक लढत असताना माझं जे मत आहे त्यामध्ये देश पातळीवरच्या गोष्टी असतील, महागाई असेल, शेतकरी नाराज असतील, सुशिक्षित बेरोजगारांचा प्रश्न असेल, हे प्रश्न आज नाही, हे प्रश्न अनेक वर्ष त्या ठिकाणी आहेत. कांद्याच्या बाबतीमध्ये आपण ज्या वेळेला बोलतो त्यावेळेला एकदा लासलगावला आंदोलन झालं होतं आणि त्या वेळेला पवार साहेबांच्या अंगावर देखील त्या ठिकाणी कांदे फेकले गेले होते. अनेक वेळेला शासनाने कांद्याची खरेदी केली होती, अनेक वेळेला नाफेडने खरेदी केली, अनेक वेळेला प्रश्न हे निर्माण झाले, दुधाच्या संदर्भातही प्रश्न निर्माण झाले, परंतु हे एकमेव त्या ठिकाणी कारण असू शकत नाही. परंतु आता जर आपण त्या ठिकाणी अवलोकन केलं असेल तर 1 वाजताचा आपण त्या ठिकाणी टायमिंग दिलं होतं. 1 वाजता जर टायमिंग दिल्याच्या नंतर सर्वांनी कमीत कमी पदाधिकाऱ्यांनी तरी 1 वाजता येणं आवश्यक होतं, परंतु पदाधिकारी त्या ठिकाणी 1च्या नंतर जर येत असतील आणि इथली व्यवस्था फक्त मला बंटी पाटलालाच करावं लागत असेल तर बाकीच्या कार्यकर्ते जे पदाधिकारी आहेत त्यांनी तिथं अर्धा तास अगोदर आलं पाहिजे त्या सभेच्या ठिकाणी, आणि हा नियम सगळ्यांनी त्या ठिकाणी पाळला पाहिजे. इथून पाठीमागे काय झालं असेल ते झालं असेल. मी जोपर्यंत अध्यक्ष आहे साहेबांच्या समोर मी त्या ठिकाणी बोलतोय, पदाधिकाऱ्यांनी जर काम केलं नाही, वेळेचं बंधन राखलं नाही आणि नीट काम केलं नाही तर मिरवण्यासाठी कोणाला या पुढच्या काळामध्ये त्या ठिकाणी पद दिलं जाणार नाही, याची देखील त्या ठिकाणी सर्वांनी लक्षामध्ये घेणं आवश्यक आहे. मी अधिक आपला वेळ या ठिकाणी घेणार नाही. आपण सर्वांनी प्रयत्न करून सगळ्याच कार्यकर्त्यांनी प्रयत्न केले, जे घडायचं ते घडलेलं आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर आहे. जे घडलं असेल त्यांनी खचून न जाता या पुढच्या काळामध्ये देखील आपण जोमानं, एकीनं, निष्ठेनं आणि एकत्र येऊन काम करूया. या तालुक्याचा नावलौकिक आणि या तालुक्याच्या विकासामध्ये निश्चितपणे त्या ठिकाणी भर पाडूया.